चालू झालं सांगा.
हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री घोडेगाव बाजार. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, आज आपल्याकडे सफर बाजाराचे चॅनल पाहून मेजर नाव सांगा.
नाव शुभम पोपट पाटील.
शुभम पोपट पाटील. सध्या ड्युटीवर कुठे आहेत कार्यरत?
ड्युटीवर आहे भोपाळला.
सुट्टी काढून तुम्ही खास म्हशी घेण्यासाठी आली.
होय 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 होय.
बर, ही कशी घेतली मेजर?
ही घेतली 1,05,000 रुपयाला आपण.
1,05,000ला मेजरनी म्हैस घेतलेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो पाहू शकता, एकदम छान आणि पूर्ण समाधान झालेलं आहे.
1,05,000.
हा, हिचं सांगा.
प्रमोद जगन्नाथ रोकडे,
हा,
राहणार नांदगाव.
राहणार नांदगाव.
कशी घेतली मेजर?
ही पण घेतली, ही 1 लाख रुपयाला घेतली.
बर, आणि ही?
ही आमच्या बंधूंची.
हा, कशी घेतली?
हे आमचे बंधू अनिकेत बाळासाहेब पाटील.
हा, कशी घेतली?
ही घेतली 1,05,000 रुपयाला. 5,000 रुपये भावानी इथं जाग्यावर.
1,05,000च्या भावानी या तीन म्हशी खरेदी केलेल्या आहेत आणि यांचं पूर्ण समाधान झालं का मेजर?
एक नंबर, एक नंबर, एक एक नंबर, एक नंबर.
कसं काय वाटलं गणेश भाऊचा व्यवहार?
मग काय काय
काय अडचण? घोडेगाव बाजारात दर आठवड्याला 1000 2000 म्हशी येते, ते खरं आहे का?
हो, खरंय खरंय खरंय, सगळं खरं, एकदम एकदम.
एकदम तुमच्या मनासारखं. तरी शेतकरी मित्रांनो पाहू शकता, पूर्ण मनासारखा व्यवहार आणि खूप खूप शेतकरी समाधानी झालेले आहेत.